आजच्या युगात अनेक लहान मुलासह तरुणीही व्यसनाच्या मागे आहे. व्यसन पूर्ण करण्याकरिता वडिलांना जबरदस्ती पैसे मागणे, त्यांना भावनिक करणे, तेही शक्य झाले नाही तर घरातील पैसे सोने चोरी करून व्यसन पूर्ण करीत आहे. आता मात्र चक्क एका तरुणीने व्यसन पूर्ण करण्यासाठी तिच्या आईचे 119 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरी केल्याची घटना गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत उघडकीस आली आहे. या मुलीसह इतर मुलामुलीचा ग्रुप असून सर्व व्यसनाधीन झाले आहे. यातच पैसे अपुरे पडत असल्याने 20 वर्षाच्या युवतीने एका महिन्यापूर्वी तिच्या आईचे घरातील 119 ग्रॅम सोन्याचे दागिने चोरून आपल्या मित्र मैत्रिणीसोबत एन्जॉय करायला गोव्याला पलायन केले. तेथे पैसे संपल्याने ती घरी परत आली. तिच्या आईला घरातील दागिने दिसत नसल्याने मुलीने दागिने चोरी केल्याचे कळल्यावर आईने गाडगेनगर पोलीस स्टेशन गाठले. पोलिसांनी युवतीला ताब्यात घेऊन तिनेच दागिने चोरी केल्याची कबुली दिली. यात पोलिसांनी तिच्या मित्रालाही ताब्यात घेतले. तिच्या मित्राने शहरातील एका सराफा व्यावसायिकाला दागिने विकल्याची कबुली दिल्याने त्या व्यावसायिकाच्या पोलीस शोधात लागले आहे. यात आणखी मित्र-मैत्रिणीचा सहभाग असल्याने पोलीस त्यांच्या शोधात लागले आहे. युवतीच्या आईचे दागिने यापूर्वी राजापेठ पोलिसांनी एका व्यावसायिकाजवळील 49 ग्रॅम दागिने जप्त केले होते. मात्र त्यात त्या गुन्ह्याची कुठेच नोंद नसल्याने पोलीस आयुक्त आरती सिंह यांनी राजापेठ पोलिसांना हेडक्वार्टरला अटॅच केले होते. मात्र त्याच कारवाईत उरलेले 70 ग्रॅम सोन्याचे दागिने कुठे गायब आहे, ते दागिने कोणी गायब केले, हा प्रश्न आता गुलदस्त्यात आहे. या गुन्ह्यात आता गाडगेनगर पोलीस सोन्याच्या दागिन्याच्या शोधात लागले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.